अब की बार, अब की बार, अब की बार 400 पार. maharashtra प्रदेशाचे लाडके भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांना मी आमंत्रित करतो.
मला माहिती आहे तुम्ही फार उन्हातनं आले आहे, त्यामुळे जरा थोडी ऊर्जा आपण देऊ. तर दोन्ही हात वर करून भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपले लोकप्रिय महायुतीचे उमेदवार माननीय खासदार रामदास तडसजी, आपले खासदार अनिल बोंडेजी, माननीय आमदार पंकज भोयरजी, आमदार समीर कुणावारजी, आमदार दादाराव केचेजी, आमदार प्रसाद अडसडजी, आमदार रामदास आंबेडकरजी, शिवसेनेचे नेते अशोकराव शिंदेजी, आपले जिल्हाध्यक्ष सुनीलजी गफाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय सुबोध मोहितेजी, भारतीय जनता पक्षाचे नेते ओबीसी आघाडीचे महाराष्ट्राचे प्रमुख माननीय आशिष देशमुखजी, राजेशजी खराज सराफ, गणेशजी इखार, माननीय विजय आकलावेजी, व्यासपीठावर उपस्थित माननीय उदयजी मेघे, ईश्वरजी बाळबुदे, उपस्थित सर्व पदाधिकारी, अकोल्याला पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजींना वर्ध्याचा आजचा फॉर्म भरून तिकडे जायचं आहे, पण खास करून माननीय रामदास तडसजी यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता आणि आता उमेदवारी अर्ज भरून आमचे सर्व महायुतीचे नेते या ठिकाणी आले आहेत. आपला जिल्हा हा महात्मा गांधींची भूमी आहे आणि महात्मा गांधीजींनी जो संदेश दिला शांतीचा, आपल्या सर्वांनी या वर्धा नगरीचं, आपल्या या जिल्ह्याचं नाव या संपूर्ण maharashtra देशामध्ये अग्रस्थानी ठेवण्याकरता आपण सर्वांनीच या ठिकाणी मुख्य भूमिका निभावली आहे. खरं तर मला रामदासजी तडस यांचं अभिनंदन करायचं आहे.
रामदासजी तडस यांनी, मी काल देवेंद्रजी थोडा रामदासजी तडस यांनी 10 वर्षात काय काय केलं, लोकसभेमध्ये मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये रामदासजींनी काय काय केलं, काय काय विकासाची भूमिका देशाच्या संसदेमध्ये मांडली, कुठल्या कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर रामदासजींनी केंद्राच्या सरकारमध्ये फॉलोअप केला, तर मला अभिमान वाटतो की 1035 प्रश्न रामदासजींनी मागच्या 10 वर्षामध्ये वर्धा लोकसभेचे त्या ठिकाणी मांडले. त्याची मी काल प्रिंट घेतली आहे. मलाही वाटलं नव्हतं की रामदासजी एवढे संयमी आहेत. मी त्यांना जेव्हा भेटतो, तुम्ही भेटता, रामदासजी सारखा संयमी खासदार या देशामध्ये, आपण त्यांचा संयमी खासदार म्हणून ओळख आहे, पण आक्रमकपणे 1035च्या वर प्रश्न मांडणारा एक चांगला खासदार म्हणून रामदासजीची ओळख दिल्लीच्या संसदेमध्ये झाली आहे, याचाही अभिमान मला आहे. काल मी बघितलं, माननीय देवेंद्रजी त्यांनी 113 चर्चेमध्ये भाग घेतलाय. लोकसभेमध्ये 113 चर्चामध्ये भाग घेतलाय. 113 चर्चा, देशाच्या अनेक विकासाच्या चर्चा, विदर्भाच्या विकासाच्या कल्याणाच्या साऱ्या योजना रामदासजींनी राबवल्या. आयुष्यमान भारतचं कार्ड घरोघरी पोहोचलं पाहिजे याकरता काम केलं. आमच्या व्यासपीठाचे सर्व नेते घरोघरी आयुष्यमान कार्ड पाठवत होते आणि सोबतच लोकांना, गरीब माणसाला अन्न भेटलं पाहिजे याकरताही रामदासजींनी मोठ्या प्रमाणावर गरीब माणसाकरता काम केलं. परवा तर माननीय मोदीजींनी जाहीर केलं की 2029 पर्यंत या देशातल्या 80 कोटी लोकांना गरीब कल्याणाच्या माध्यमातून, रेशनच्या माध्यमातून जे अन्न मिळणार आहे, वर्धा लोकसभेच्याही सर्व गरीब माणसांना 2029 पर्यंत गरीब लोकांना अन्न देण्याची योजना मोदीजींनी केली आणि रामदासजींनी ठरवलं आहे की या सर्व योजनेचा लाभ आपल्या गरीब लोकांना मिळाला पाहिजे, रेशनच्या दुकानात अन्न मिळालं पाहिजे. मी माननीय देवेंद्रजी या ठिकाणी आभार मानतो. विदर्भाचा सुपुत्र, maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून, आज उपमुख्यमंत्री म्हणून आपण जर विचार केला तर देवेंद्रजी, जेव्हा जेव्हा तुम्ही वर्ध्यामध्ये आले आहे, विकासाचं राजकारण करूनच तुम्ही वर्धा लोकसभेत काम केलं आहे. आज बघा, समृद्धी महामार्गाचे जनक देवेंद्रजी आहेत, शक्तीपीठ महामार्गाचे जनक देवेंद्रजी आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जनक देवेंद्रजी आहे, 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा भेटला पाहिजे याचे जनक देवेंद्रजी आहे, लेक लाडली योजनेच्या माध्यमातून 1 लाख रुपये महिलांना मिळाले पाहिजे याचे जनक देवेंद्रजी आहे. आणि विदर्भाच्या विकासाचा महामेरू म्हणून मी तुम्हाला 100 प्रश्न मांडू शकतो, या विदर्भाला आणि मराठवाड्याला 15 लक्ष शेतकऱ्याला वीज कनेक्शन देणारे कोण आहे? तर माननीय देवेंद्र फडणवीसजी आहे. आणि म्हणून देवेंद्रजी करता एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. देवेंद्रजी, आपण विकासाचे महामेरू म्हणून या विदर्भाकरता नितीनजी आणि तुम्ही या विदर्भाला नेहमीच समोर ठेवला आहे. देशामध्ये मान्य नितीनजींनी या विदर्भाला समोर ठेवण्याचं काम केलं, आपण या ठिकाणी maharashtra समोर ठेवण्याचं काम केलं. पण काल कुणीतरी आलं आणि पुन्हा राजकारण करून गेलं. शरद पवारजी, तुम्ही काल वर्ध्यामध्ये आले, नागपूरमध्ये आले, एकही शब्द विकासावर बोलले नाही. देवेंद्रजीवर टीका करून गेले, मोदीजीवर टीका करून गेले. बंधूंनो, जेव्हा विकास सांगता येत नाही, जेव्हा विकासाचा रस्ता सांगता येत नाही, जेव्हा तुम्ही केलेलं काम सांगता येत नाही, तर काहीतरी बोलावं म्हणून राजकारण करून जावं लागतं. याबद्दल माननीय देवेंद्रजी बोलतील, मला या ठिकाणी जास्त वेळ नाही आहे. पण आपण सर्वांना 24, 26 तारखेला, 26 तारखेला, 26 तारखेला आपल्या सर्व लोकांना विकासाच्या मोदीजींच्या गॅरंटीवर एक एक मत देण्याकरता काम करायचं आहे. मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केलाय, विकासाची गॅरंटी मोदीजींनी घेतलाय, गरीब माणसाला अन्न देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. वर्धा लोकसभेच्या, मोर्शी लोकसभेच्या या सर्व भागामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याची गॅरंटी घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी 26 तारखेला जी मतदान आपण कराल, मी तर म्हणेल रामदासजींनी जे मतं घेतले ते कर्ज म्हणून घेतले होते आणि मताचं कर्ज मान्य रामदासजींनी एक एक काम करून परत करण्याचा प्रयत्न केला. माझा दावा नाही की सारे प्रश्न सुटले, पण रामदासजींनी आपलं आयुष्य पूर्ण दिलं. आणि म्हणून मोदीजीच्या नेतृत्वामध्ये मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे की भारताला जगातला सर्वात श्रेष्ठ देश बनण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. गरीब कल्याणाची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. मध्यमवर्गीयाच्या कल्याणाची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. स्त्री शक्तीला सन्मान करण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. आणि तुम्हाला हे माहित आहे, केवळ मोदीजी आणि मोदीजीच विकासाची गॅरंटी घेऊ शकतात. हे तुम्हाला मान्य आहे की नाही मान्य आहे? जरा जोरात वर काय हात वर करून सांगा, विकासाची गॅरंटी कोण घेऊ शकतं? विकासाची गॅरंटी कोण घेऊ शकतं? विकसित भारताची गॅरंटी कोण घेऊ शकतं? विकासाचा संकल्प करणारे कोण? जर जोरात जे मागचे जरा आपले सर्व जरा एवढा मोठ्या प्रमाणात महिला हात वर करताय मागचे, विकासाचा संकल्प करणारे कोण आहे? पारदर्शक व्यवस्थेचा प्रयत्न कोणी केला? भ्रष्टाचार मुक्त शासन कोणी दिलं? जगासमोर भारताची भूमिका कोणी मांडली? जनतेचा सन्मान कोणी केला? जनतेचा विश्वास कोणी संपादन केला? आणि सबका साथ सबका विकास कोणी केला? आणि म्हणून 26 तारखेला काय कराल? 26 तारखेला काय कराल? 26 तारखेला काय कराल? अशी जोराने बटन दाबा, फक्त बटन सोडू नका, रामदासजीचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा की काल जे लोक या ठिकाणी फोकणार आले होते त्यांना 440 व्होल्टचा करंट लागला पाहिजे. देवेंद्रजी ऊर्जा मंत्री आहे, 440 व्होल्टचा करंट लागला पाहिजे. देवेंद्रजी विकास देणार आहे, राजकारण करणाऱ्याला 440 व्होल्टचा करंट लागला पाहिजे. तुम्ही 440 व्होल्टचा करंट लावाल का? लावाल का? सर्वांना विनंती करतो की रामदासजीला आतापर्यंत जेवढं मतदान झालं त्यापेक्षा जास्त मतदान 26 तारखेला आपण करावं, एवढीच विनंती करतो आणि आपण सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.